श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
शौनकादिक मुनींनी सुतांना हात जोडून विनंती केली, महाराज, आम्हाला सगळ्या पुराणांची विस्तृत माहिती सांगा. तेव्हा सूत म्हणाले, शृण्वन्तु संप्रवक्ष्यामि पुराणानि मुनीश्वराः यथाश्रुतानि तत्त्वेन व्यासा सत्यवती सुतात. हे मुनीश्वर वृंद, सत्यवती सूत वेदव्यासांनी मला ज्या प्रकारे तत्वपूर्वक पुराण सांगितले ते मी तुम्हाला सांगतो. मुनींनो, मद्वयं भद्वयं चैव व्रत्रयं वचतुष्टयम् अनापलिंगकुस्कानि पुराणानि पृथक पृथक. हे बघा, म या अक्षराच्या शीर्षकाने सुरू होणारी दोन, भ या अक्षराच्या शीर्षकाने सुरू होणारी दोन, ब्र अक्षरारंभाची तीन, व अक्षरारंभाची चार, अ ना प ली कु व स्क या अक्षराने सुरू होणाऱ्या नावांचे प्रत्येकी एक अशी पुराणं आहेत. यामध्ये म अक्षराचे दोन मत्स्यपुराण, मार्कंडेय पुराण, भ अक्षराचे भविष्य पुराण, भागवत पुराण, तीन ब्र अक्षराचे ब्रह्म, ब्रह्मांड आणि ब्रह्मवैवर्त पुराण, चार व अक्षराचे म्हणजे वामन, विष्णू, वायू आणि वराह पुराण, अ अग्निपुराण, ना नारद पुराण, प पद्मपुराण, ली लिंगपुराण, ग गरुड पुराण, कु कूर्म पुराण आणि स्क म्हणजे स्कंध पुराण.
अशा प्रकारचे हे पुराण आहेत. या पुराणांमध्ये मत्स्य पुराण हे चौदा हजार श्लोकांचं आहे, मार्कंडेय पुराण नऊ हजार श्लोकांचं आहे, भविष्य पुराणात चौदा हजार पाचशे श्लोक आहेत, श्रीमद भागवतात अठरा हजार, ब्रह्मपुराणात दहा हजार, ब्रह्मांड पुराणात बारा हजार, ब्रह्मवैवर्त पुराणात अठरा हजार, वामन पुराणात दहा हजार, वायुपुराणात चोवीस हजार श्लोक आहेत, विष्णू पुराणात तेवीस हजार, वराह पुराणात चोवीस हजार, अग्निपुराणात सोळा हजार, नारद पुराणात पंचवीस हजार, पद्मपुराणात पंचावन्न हजार, लिंग पुराणात अकरा हजार, गरुड पुराणात एकोणीस हजार आणि कूर्म पुराणात सतरा हजार, स्कंद पुराणात एक्क्याऐंशी हजार श्लोक असा दिव्य विस्तार आहे. ही झाली मुख्य पुराणं. आता उपपुराणं सांगतो. सनत्कुमारं प्रथमं नारसिंहं ततः परं नारदीयं शिवं चैव दौर्वास समनुत्तमम्. उपपुराणांमध्ये सनत्कुमार, नारसिंह, नारद, शिव, दुर्वास, कपिल, मानव, औशनस, वरुण, कालिका, नंदी, सांब, आदित्य, माहेश्वर आणि वशिष्ठ अशी पुराणं आहेत. सत्यवती पुत्र व्यासांनी या सर्व पुराणांची निर्मिती केल्यानंतर या सर्वांचे जणू काही सारच असे महाभारत रचले. प्रत्येक मन्वंतरामध्ये जेव्हा द्वापारयुग येतं त्या प्रत्येक वेळी धर्मरक्षणासाठी पुराणांची निर्मिती केल्या जाते. द्वापरे द्वापरे विष्णुर व्यासरूपेण सर्वदा वेदमेकं स बहुधा कुरुते हितकाम्यया. प्रत्येक द्वापार युगात श्री विष्णूच व्यासांच्या मुखाने एका एका वेदाचे अनेकानेक खंड करतात. तसंच कलियुगातील ज्ञानी लोकांचे अल्पायुष्य लक्षात घेऊन प्रत्येक युगात पुन्हा पुन्हा पवित्र पुराणांची रचना करीत असतात. ज्यांना वेदांचं सार कळत नाही त्यांच्यासाठी आवर्जून पुराणांची निर्मिती केल्या जाती. वेदांचा अर्थ न कळणाऱ्यांसाठी विशेष करून या पुराणांची निर्मिती केल्या जाती. या सध्या चालू असलेल्या वैवस्वत मन्वंतराच्या अठ्ठावीसाव्या युगात माझे गुरु सत्यवतीचे पुत्र व्यास आहेत. पुढच्या एकोणतीसाव्या द्वापार युगात अश्वत्थामा व्यास होणार आहे. यापूर्वी आजपर्यंत सत्तावीस व्यास झालेले आहेत. त्यांनी प्रत्येक युगात पुराणांची रचना केली आहे.
हे ऐकल्यावरती शौनकादिक मुनींनी हात जोडले. ब्रूहि सूत महाभाग व्यासा पूर्वयुगोद्भवाः वक्तारस्तु पुराणान द्वापरे द्वापरे युगे. ऋषी म्हणाले, महाराज महाराज, आपण त्या सगळ्या व्यासांची आम्हाला नावानिशी सर्व माहिती सांगा. आम्हाला सगळ्या व्यासांबद्दल ऐकण्याची इच्छा आहे. सूत म्हणाले, द्वापरे प्रथमे व्यस्ता स्वयं वेदा स्वयंभुवा प्रजापतिर्द्वितीये तु द्वापरे व्यासकार्यकृत. मुनींनो, तुम्हाला सविस्तर माहिती ऐकायची आहे ना? ऐका. पहिल्या द्वापारी ब्रह्मदेव स्वतःच व्यास झाले. दुसऱ्या द्वापारात प्रजापती व्यास झाले. तिसऱ्या द्वापारात शुक्राचार्य व्यास झाले. चौथ्यात बृहस्पती, पाचव्यात सविता, सहाव्यात मृत्युदेव, सातव्यात इंद्र, आठव्यात वशिष्ठ, नवव्यात सारस्वत, दहाव्यात त्रिधामा, अकराव्यात त्रिवृष, बाराव्यात भारद्वाज, तेराव्यात अंतरिक्ष, चौदाव्यात धर्म, पंधराव्यात त्रय्यारुणी, सोळाव्यात धनंजय, सतराव्यात मेधातिथी, अठराव्यात व्रती, एकोणाविसाव्यात अत्री, विसाव्यात गौतम, एकविसाव्यात हर्यात्मा उत्तम, बावीसाव्यात वेनवाजश्रवा, तेविसाव्यात सोम आयुष्यायन, चोवीसाव्यात तृणबिंदू, पंचवीसाव्यात भार्गव, सव्वीसाव्यात शक्ती, सत्ताविसाव्यात जातुकर्ण आणि आता अठ्ठावीसावं हे जे युग चालू आहे या द्वापार युगामध्ये कृष्णद्वैपायन ही त्यांची नावं आहेत. जर कुठे नावात वेगळेपणा दिसला तर वेगळ्या कल्पातील हे आहेत हे समजा. कृष्णद्वैपायनांनी जे मला ऐकवलं, कृष्णद्वैपायनात् प्रोक्तम पुराणंच मया श्रुतम श्रीमद्भागवतं पुण्यम सर्वदुःखौघनाशनम कामदं मोक्षदं चैव वेदार्थ परिबृंहितं सर्वागमरसारामं मुमुक्षूणां सदा प्रियम.
महर्षी अहो, जे कृष्णद्वैपायनांनी मला ऐकवलं ते सर्व दुःखाचं पापांचं नाश करणारं श्रीमद भागवत महापुराण आहे. हे कामना पुरवितं, मोक्ष देतं आणि वेदार्थाचं भांडार आहे. ते सुरस तर आहेच, पण आगम म्हणजे तंत्रशास्त्रयुक्त आणि मुक्ती इच्छिणाऱ्यांना आवडणार आहे. असं हे अत्यंत शुभ असणारं पुराण व्यासांनी त्यांचा पुत्र शुक याला शिकवलं. व्यासेन कृत्वातिशुभं पुराणं शुकाय पुत्राय महात्मने यत् वैराग्ययुक्ताय च पठितं वै विज्ञाय चैवा रणिसंभवाय. जे व्यासांनी त्यांचा पुत्र शुक यांना शिकवलं तो यज्ञातील अरणीपासून जन्मलेला आणि विरक्त असा होता. त्याच वेळी मीही व्यासमुखातून हे अतिशय रहस्यमय असं पुराण गुरुकृपेने ऐकलं. अयोनी संभूत अशा बुद्धिमान पुत्राला ते संपूर्ण पुराण व्यास शिकवीत असताना दैवयोगाने मलाही ते अतिप्रभावी असं पुराण ऐकायला मिळालं. हे मुनिश्रेष्ठ हो, हे श्रीमद भागवत म्हणजे वेदरूपी कल्पवृक्षाचं फळ आहे. म्हणून तर आपण म्हणतो की नाही, वेद तरूचे मधुर फळ स्वादुरसे जे सोज्वळ, आत्मा राम मुनी सकळ सेऊनी झाले जन सुफळ. पहा परवणी आली अवनी की अघ हरिणी, भवजल तरणी ही पतिता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. मुनींनो, या भयंकर अशा संसार सागरातून तरून जावं या इच्छेने अनेक सुरस आख्यानी कानरूपी पेल्याने प्राशन केली. कलीच्या भयाने या अद्भुत अशा कथा ऐकून मुक्त न होणारा असा कोणी या भूमीवर असेल का? महापापी, वेदविरहित, आचारभ्रष्ट असा मनुष्य जर कोणत्याही निमित्ताने का होईना हे ऐकेल तर तो सुद्धा अनेक सुखोपभोग घेऊन अंतकाळी योग्यांप्रमाणे देवी भागवताच्या प्रसादाने चिरंतर गतीला जाईल. ही भगवती कुणाच्या हृदयात प्रगट होते असे विचाराल तर ती निर्गुणा हरिहरांनाही अगम्य अशी विद्यारूपिणी आणि समाधीशिवाय न दिसणारी, पण या पुराणावर प्रेम करणाऱ्या आणि आवडीने ऐकणाऱ्याच्या हृदयात मात्र स्वतःहून प्रविष्ट होते, प्रगट होते. निर्दोष असे मानवी शरीर मिळून सुद्धा जर या संसार सागरातून तारून नेणारे जहाजच अशा सौख्य आणि मुक्ती देणाऱ्या या कथेचे जो श्रवण करणार नाही, काय उपयोग आहे मग? हा, अहो, यः प्राप्य कर्णयुगलम पटुमानुषत्वे रागी शृणोति सततंच परापवादान सर्वार्थदम रसनिधिं विमलं पुराणं नष्टः कुतो न शृणुते भुवि मंदबुद्धिः. काय उपयोग आहे, त्याचा दैवानेच घात केला असं समजावं. दोन कान मिळाले असूनही विषयांच्या आवडीमुळे ही कथा न ऐकता मेटक्या मारीत तो परनिंदा करतो. खरोखरच आत्मज्ञान देणारी अशी कथा निर्बुद्ध लोक का बरं ऐकत नाही असा मला प्रश्न पडतो. पण असा अद्भुत महिमा या सगळ्या पुराणांचा आहे आणि त्याही पुराणांमध्ये श्रीमद देवी भागवत महात्म्याचा एक विशेष आविष्कार आहे, तोही मी तुम्हाला ऐकवेल उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.